ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प चारमधील सुभाष टेकडी परिसरातील नागरिकांना अनेक वर्षापासून अनियमित पाणी पुरवठ्याचा सामना करावा लागत होता. पाण्याची वेळ निश्चित नसल्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. ही समस्या स्थानिक नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत होती. या समस्येच्या समाधानासाठी संविधान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सातत्याने महानगरपालिकेकडे पाठपुरावा करण्यात आला. अनेक वेळा लेखी पत्रव्यवहार करून संबंधित विभागाचे लक्ष वेधण्यात आले. अखेर या प्रयत्नांना यश मिळाले असून सुभाष टेकडी परिसरात आता ठराविक वेळी नियमित पाणीपुरवठा सुरू करण्यात आला आहे. या महत्त्वाच्या प्रश्नावर समाधान मिळवण्यासाठी संजय वाघमारे, संदीप डोंगरे, भाई रोकडे, राजू सूर्यवंशी, प्रदीप गोडसे, सुरेश देशमुख, सुरेश सोनावणे यांनी विशेष मेहनत घेतली. पाण्याच्या निश्चित वेळेबाबत समाधान मिळाल्याने परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला असून पेढे वाटून समाधान साजरे केले आहे.
आज दिनांक दोन दोन रोजी आज सुभा सुभाष टेकडी परिसरातील संविधान बहुदेशी बहुदेशी संस्था आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या पाठपुराव्याने आणि सर्व सुभाष टेकडीमधल्या आणखी काही मंडळ आहेत, दहाचाळ रहिवासी संघ वगैरे, अशा बऱ्याच लोकांनी पाण्यासाठी प्रश्न उचलला होता की निश्चित वेळ करण्यात यावी, कारण रात्री बारा एकला जे पाणी यायचं किंवा कधी कधी दोनला यायचं, तर हे पाण्याचा प्रश्न ही निश्चित वेळ व्हावी यासाठी खूप पाठपुरावा केला होता सर्व संस्थेने. आणि आज आम्हाला महा उल्हासनगर महानगरपालिकेकडून पाण्याची वेळ ही निश्चित झाली असं आश्वासन पत्र मिळालं आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हे इम्प्लिमेंट होणार आहे. या पत्रामध्ये सुभाष टेकडीतले defence colony, Bhimshakti, Dahachal, Buddha colony, Mahatma Phule colony, certified school याची वेळ रात्री नऊ ते दहा एक तास, तसेच सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी, गुरुद्वारा विभाग, साईबाबा नगर, आम्रपाली नगर, पंचशील नगर या ठिकाणी रात्री दहा ते अकरा अशी वेळ महानगरपालिकेने आम्हाला निश्चित करून दिली आहे. तसेच आमचे अध्यक्ष व संविधान बहुदेशीय संस्थेचे अध्यक्ष भाई रोकडे यांनी सुद्धा बराच पाठपुरावा केला. पुढची माहिती भाई रोकडे साहेब तुम्हाला देतील.
आपण जर बघितलं तर सुभाष टेकडी भाग हा अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी पाण्याची वेळ निश्चित नव्हती, रात्री बेरात्री कधीही या ठिकाणी पाणी यायचं आहे. आपल्या माता भगिनींना वेळ निश्चित नसल्यामुळे रात्री जागरण करून उद्या परत सकाळी कामाला जायचं, या सगळ्या गोष्टीचे एक त्रास नागरिकांना होत होता. आणि गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बहुउद्देशीय संस्था ही त्याच्यामागे पाठपुरावा करत होती आणि अखेर आज त्या गोष्टीला आज त्या विषयाचा विजय झालेला आहे आणि याची आम्हाला देखील खूप आनंदाची बात आहे. आणि सुभाष टेकडी रहिवासींनी हा आनंद आजचा दिवस हा साजरा केला पाहिजे आणि पंधरा दिवसाच्या आत उल्हासनगर महानगरपालिका याची अंमलबजावणी पाण्याची निश्चित वेळ जी नऊ आणि दहाची आहे त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. आणि निश्चित सांगतो की जर समजा महापालिकेने याच्यामध्ये काही दिरंगाई केली किंवा कुठेतरी खेत पाडायचा काही लोकांनी जर प्रयत्न केला तर या ठिकाणी सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सोबत आम्ही सगळेच मिळून याला लढा देऊ. आणि निश्चित सांगतो की जी संस्था या ठिकाणी कार्यरत आहे, मी अनेक दिवसांपासून बघतोय की ही संस्था लोकांच्या हिताचं जो हित जोपासण्याचं काम करते आणि जिथे कुठं अन्याय दिसेल, जिथे कुठे त्यांची गरज पडते ते तिथे धावून जातात. आणि मी या ठिकाणी या संस्थेला मनपूर्वक मनसे अभिनंदन करतो आणि आजच्या लढ्याला यश आला म्हणून मी सर्व टीमचे या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज सुभाष टेकडी परिसराला एक आज आनंदाची बातमी अशी द्यावीशी वाटते की या विभागातून वर्षानुवर्ष पाण्यासाठी फार सगळ्यांचे हाल झालेले आहेत. रात्री बेरात्री कधीही मध्यरात्री पाणी सोडलं जायचं. महापालिकेला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळेजण भेटत होते. आमचे बालाजी किणीकर आमदार, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांनी महापालिकेशी संपर्क करत होते. आमचे संविधान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संजय वाघमारे असतील, वंचितचे दिवाकर खळे असतील, आमचे मनसेचे प्रदीप गोडसे असतील, सतत आम्ही महापालिकेशी संपर्क साधून मिटिंग घेऊन त्यांच्याबरोबर कधी आंदोलनाची धमकी देऊन कधी प्रत्येक गोष्टीत हे करून जनतेच्या मागणीसाठी पाणी वेळेवर सोडण्यासाठी, कारण हा मध्यमवर्गीय विभाग आहे, आमची दलित वस्ती असलेला विभाग आहे, या ठिकाणी नोकरी धंद्याला जाणारी लोक आहेत, त्यांना रात्री दोन तीनला पाणी आल्यानंतर सकाळी पुन्हा जाण्यासाठी इतके हाल व्हायचे आमच्या माता भगिनींच्या. त्या त्यासाठी संविधान बहुउद्देशीय संस्था आणि बालाजी किणीकर साहेबांच्या सहयोगाने आम्ही महापालिकेशी प्र सतत सतत प्र प्रश्नोत्तरं केली, त्यांना भेटलो त्यांच्या वतीने. त्यानंतर आज त्याला एक मूर्त स्वरूप लागलेलं आहे आणि माननीय आयुक्त साहेब महापालिकेच्या वतीने त्यांनी आपल्याला संविधान बहुउद्देशीय संस्थेला एक पत्र दिलेलं आहे की येत्या पंधरा दिवसात आपण रात्रीची वेळ एक फिक्स केलेली आहे, नऊ आणि दहा दोन विभाग येतात सुभाष टेकडीमध्ये, एक डिफेन्स महात्मा फुले कॉलनी दहा चाळ आणि दुसरा विभाग येतो आम्रपाली साईबाबा नगर पंचशील नगर. तर ह्या दोन विभागाला नऊ वाजता आणि दहा वाजता अशा पद्धतीची वेळ वाटप दिलेली आहे. येत्या पंधरा दिवसात याचं सुरळीतपणे कसं वाटप होईल हे महापालिका बघणार आहे. त्यामुळे मी संविधान बहुउद्देशीय संस्था, आमदार बालाजी किणीकर, संजय वाघमारे साहेब, दिवाकर खळे, प्रदीप गोडसे आणि आमचे संदीप डोंगरे या सगळ्यांचं पण मी अभिनंदन करेल का तो आपल्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि ह्यापुढे माझ्या माहितीप्रमाणे महापालिकेने आपल्याला न्याय दिलेला आहे, एवढं बोलतो. आणि पाण्यासाठी आपण हा लढा जर चा थांबवला, त्यांनी जर ह्यामध्ये पुन्हा दिरंगाई केली तर हा लढा असाच चालू करू आणि तीव्रपणे चालू करू.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.